नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावरती, एका अशा छोट्या पण अतिशय गोड वस्तूबद्दल, कापसाची वात. हो, तीच छोटीशी कापसाची वात जी आपण देवघरात, हातावर किंवा दिव्यामध्ये लावतो. पण तुम्हाला माहीत आहे का, ही वात योग्य पद्धतीने न लावल्यास ती तुमच्या आयुष्यात अप्रत्याशित घटना घडवू शकते. कापसाची वात का लावतात, त्याचे धार्मिक, वैज्ञानिक आणि आध्यात्मिक अर्थ काय आहेत आणि चुकीने लावल्यास त्याचा काय परिणाम होतात ते बघूयात आपण. कापसाची वात म्हणजे काय? कापूस हा शुद्धता, सात्विकता आणि साधेपणाचं प्रतीक आहे. भारतीय संस्कृतीत प्रत्येक वस्तूचा काहीतरी गूढ अर्थ असतो. कापसाची वात म्हणजे मानव आणि देवीची शक्ती यांच्यातील जोडणारा दुवा. वात जळते तेव्हा आपल्या प्रार्थनेतील कंपन ऊर्जा देवतेपर्यंत पोहोचते. कापसाची वात म्हणजे केवळ धागा नाही, ती संकल्प, श्रद्धा आणि ऊर्जा वाहक आहे. यामुळेच ती प्रत्येक पूजा, आरती, व्रतामध्ये महत्त्वाची असते. याचा धार्मिक अर्थ पुराणांमध्ये सांगितले आहे. ज्याच्या देवघरात नित्य कापसाची शुद्ध वात लावली जाते, त्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते. संध्याकाळी आणि सकाळी दिवा लावल्यास नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. कापसाची वात ही देवी लक्ष्मीला प्रिय मानली जाते. विष्णू पुराणात लिहिले आहे की कापसाची वात ही अग्निदेव आणि मनुष्य यांच्यातील माध्यम आहे. म्हणजेच ही वात लावणं म्हणजे देवाशी संवाद साधण्याचं माध्यम आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर कापूस हा एक नैसर्गिक पदार्थ आहे, जो अग्नीला स्थिर ठेवतो. हा आपण दिवा लावतो तेव्हा वात हळूहळू जळते आणि त्यातून निर्माण होणारी उष्णता व प्रकाश घरातील नकारात्मक तरंग शोषून घेते. वात जळताना जो सुगंध निर्माण होतो तो अरोमाथेरपीसारखा काम करतो. मन शांत ठेवतो, ताण कमी करतो आणि झोप चांगली लागते. वात लावण्याचे काही नियम. वात लावताना काही गोष्टी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. नेहमी उजव्या बाजूने वात लावावी.
कापूस शुद्ध आणि नवीन असावा. तेल शुद्ध वापरा, तिळाचे किंवा शेंगदाण्याचे. दिवा लावतानाच मनात प्रार्थना करा. वात बंद होऊ दिल्यास अशुभ मानले जाते. ही छोटीशी गोष्ट पण मोठा फरक घडवते. चुकीने लावल्यास त्याचा परिणाम. अनेक जण वात लावतात, पण काही चुकांमुळे अनर्थ होतो. उदाहरणार्थ, कापूस ओला असेल किंवा जुना असेल तर ती वात अपूर्ण जळते. चुकीच्या दिशेने लावल्यास घरात तणाव आणि कलह वाढतो. तेल संपल्यावर वात अर्धवट विझली तर ते दुर्भाग्याचे लक्षण मानले जाते. हातावर किंवा शरीरावर लावताना खूप घट्ट बांधल्यास रक्ताभिसरण थांबते आणि हात सुन्न होतो. काही वेळा जंतूंचा संसर्ग होऊन जखम वाढते. हे सर्व टाळण्यासाठी नेहमी योग्य प्रकारे याचा वापर करा. याची योग्य पद्धत म्हणजे नेहमी स्वच्छ हाताने कापूस तयार करा. उजव्या हाताने दिवा पेटवा. वातीच्या टोकावर थोडं तिळाचं तेल लावा. हे लक्ष्मीप्रिय आहे. दिवा लावताना मंत्र म्हणा, दीपज्योती परब्रह्म, दीपज्योती जनार्दन. दिवसातून किमान 2 वेळा दिवा लावा, सकाळी आणि संध्याकाळी. याचा आध्यात्मिक अर्थ आहे, वात जळते, प्रकाश निर्माण करते, पण स्वतः संपते. हा जीवनाचा संदेश आहे. आपणही इतरांसाठी प्रकाश देणारे व्हावं, पण अहंकाररहितपणे. कापसाची वात म्हणजे त्याग, प्रकाश आणि शांतीचं प्रतीक. ज्यांच्या घरी रोज दिवा लावला जातो, तिथे दुःख कमी होतं, मन स्थिर राहतं आणि लक्ष्मी स्थिर राहते. म्हणून मैत्रिणींनो, कापसाची वात ही छोटीशी वस्तू असली तरी तिच्यामध्ये प्रचंड आध्यात्मिक शक्ती आहे. पण ती चुकीने वापरली किंवा घाणीत ठेवली, घट्ट बांधली तर ती आशीर्वादाऐवजी आपत्ती ठरू शकते. म्हणून लक्षात ठेवा, वात लावा पण श्रद्धेने, दिवा पेटवा पण योग्य दिशेने, देवाशी संवाद साधा पण शुद्ध मनाने. ज्यांच्या घरात दिवा रोज पेटतो, तिथे कधीच अंधार राहत नाही, ना बाहेरचा ना मनाचा. व्हिडिओ आवडला असेल तर आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या व्हिडिओला हाईप द्या. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.